मित्रांनो, तुम्हाला एक सल्ला देतो, गावातल्या लोकांना घाबरायचं नाही.
मागो मागे.
बाप आलाय उडायला.
ठेवतो या फाडून, टाकतो या गाडून, आडव्यात शिरायचं ना.
हम अटकपूर्व जामीन लेंगे अशा रील्स बनवून जाहीर धमक्या देऊन मुलींची छेड काढत डी कंपनीचे वारंवार रील्समध्ये उल्लेख करणारा आरोपी गुरमीत सांगून बिनधास्त मोकाट फिरतोय. सुरुवातीला सकाळच्या वेळी त्या सर्व आरोपीचं लोकेशन केळगाव गावात, नंतर रील्स बनवून जाहीर धमक्या देणाऱ्या आरोपीचं लोकेशन कर्नाटकात दाखवतोय आणि सायंकाळी पुन्हा केळगाव गावातच. प्रश्न असा आहे की एका प्रकारे पोलिसांचं तो रील्स बनवून चॅलेंज केलं असताना गुन्हा दाखल होऊन 48 तास उलटून गेली तरी गावात दहशत माजवणाऱ्या, मुलीची छेड काढणाऱ्या, बेदम मारहाण करून पाय तोडणाऱ्या आरोपीच्या मुसक्या निलंगा पोलीस प्रशासन का आवळत नाही? सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार आरोपी शनिवार व रविवार सुट्टीचे दिवस असल्याने ते फरार दाखवून सोमवारी ते हजर होऊन अटक होऊन ताबडतोब अटकपूर्व जामीन घेणार असल्याची माहिती मिळाली आहे. मात्र असं जर घडलं तर अशा घाणेरडे कृत्य करणाऱ्या गावगुंडांना पुन्हा पाठबळ मिळेल आणि आज छेडछाड, धमक्या, बेदम मारहाण करून पाय तोडले. कडक शासन आणि कारवाई पोलिसांकडून न झाल्यास मोठमोठे गुन्हे घडवून आणू शकतो अशी शंका गावकऱ्यांनी व्यक्त केली आहे. गेल्या 2 दिवसांपासून केळगाव येथील गावकरी मोठ्या संख्येने निलंगा पोलीस ठाण्यात येऊन अटक करून त्याची गावात धिंड काढावी, जेणेकरून भयभीत झालेल्या गावातील मुली ही पोलिसांचा गावगुंडावरचा धाक आणि वचक पाहून आम्ही सुरक्षित असल्याचं ते मोकळा श्वास घेतील असेही अनेक गावकऱ्यांनी बोलून दाखवलं आहे. 48 तास उलटले असून निलंगा पोलीस गुन्हेगारांच्या मुसक्या कधी आवळतील हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
तालक इब्राहिम पांढरे बोलत आहे. मी माझ्या मुलीला सोडा वर चालतो शाळेत, सोडून परत आलो दुकानापर्यंत. दुकानात येऊन धमकी देत आहे ते मुलं, तुझे पाय तोडेन, ही करेन, ती करेन मला ते. मग परत मारहाण केले, राडनं सळ्यानं खाली पडून मारले, तिघा चौघांना मारले. परत मारून बुक्क्या न ह्याच्यानं गोट्यानं मारले. परत SP साहेबांना सांगत आहे की चांगली तिला गुन्हा हे करावं, दाखल करावं.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.